तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमची संक्रांत ही गोड होणार आहे. कशी, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यातील लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला होता. ते या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याची वाट पाहत होते. अखेर त्यांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. हाती आलेल्या माहितीनुसार डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे 2 हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली. जुलै महिन्यापासून राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे मिळत आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 5 महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींना मिळाले आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत 7500 रुपये जमा झाले आहेत. अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट की डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे मिळून एकत्रित 3000 रुपये हे जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा कधी संक्रांती येईल त्या टायमावरती तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार असल्याची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. या कारणामुळे तुमची संक्रांती अतिशय गोड होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी फडणवीस सरकारचा हा मोठा निर्णय असल्याचं देखील मानलं जात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.